केपे police स्थानकाच्या हद्दीत गुरुवारी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास फास्ट फूडच्या दुकानाजवळ सात जणांच्या गटात वाद झाला. हा वाद सोडवण्यासाठी गेलेल्या पोलिसांना शिवीगाळ करून एकानं चक्क कॉन्स्टेबललाच मारहाण करून पळ काढला. जॉयसन फर्नांडिस असं या संशयिताचं नाव असून केपे पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला आहे. दक्षिण गोव्यात तिळामळ ते कुडचडे या मुख्य रस्त्याला लागूनच शिवनगर शेल्डे इथं एक फास्ट फूडचं दुकान आहे. ते रात्री उशिरापर्यंत सुरू असतं. याच दुकानावर गुरुवारी पहाटे सात जणांच्या गटात वाद झाला. ही माहिती मिळताच केपे police घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांना बघून सात जणांच्या त्या गटानं शिवीगाळ करत कॉन्स्टेबल रोहन नार्वेकर यांना मारहाण केली. नंतर तिथून पळ काढला. या प्रकरणी सहाय्यक police निरीक्षक पुंडलिक गावकर यांनी जॉयसन फर्नांडिस याच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. तर ब्रायन कॉस्टा यानं आणखी एक तक्रार दाखल केली आहे. त्यामध्ये जॉयसन फर्नांडिस आणि इतर सहा जणांनी त्याचा मित्र फेलिक्स फर्नांडिस याच्यावर कारण नसताना हल्ला केल्याचं त्याने तक्रारीत नमूद केलं आहे. आता केपे police दोन्ही तक्रारींचा तपास करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.